परिवार आनंदी राहण्यासाठी हे नियम पाळा. एक एका वेळेस एकाने चिडावे. 2 चूक झाली तर मान्य करावी. माफी नंतर मागितली तरी चालेल. 3 घरात प्रत्येक गोष्ट बोलावी. लपवा छपवी नको. 4 घरातील प्रत्येकाला, लहान मुलांना पण, मन आणि मत आहे हे कायम लक्षात ठेवावे. 5 आपला नवरा, मुलगा हा फक्त आपल्याच मालकीचा आहे ही भावना पहिले काढून टाका. 6 स्पेस देणे आणि दिलेल्या स्पेसचा नीट वापर करणे, अतिरेक न करणे आपली जबाबदारी. 7 आपल्या कलागुणांना वेळ द्या. दुसऱ्यांच्या कलागुणांचं कौतुक करा. दुसरे आपलं कौतुक करत नाहीत ह्याचा विचार करू नका. 8 थोडं दुसऱ्यासाठी काही केलं तर काही फरक पडत नाही. करा पण बोलून दाखवू नका. 9 आपला स्वभाव जसा आहे तसाच दाखवा. आपण खूप काहीतरी विशेष करतोय असा समज मनातून काढून टाका. 10 बोला, विचार करा, पण सगळं घरात. माहेरच्यांना ह्यात अजिबात ओढू नका. त्यांना सांगून त्रास मात्र दोघांना होणार. 11 जिभेवर खडी साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवा. 12 जीवन हे सुंदर आहे, मी त्याला आणखी सुंदर करणार आहे, हे लक्षात ठेवा. सोडून द्यायला शिका. 13 सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी लोकांच्या सहवासात राहा, सारखं सारखं रडू नका. डोक्याला त्रास देणारा सहवास नको.